Recipe त ते सांगितलंच नाही कशासाठी आहे ते, याच्यात काय टाकायचं आहे तो.
जा रे, हे माझं स्पेशल आहे.
वा, मजा ही आ गया.
चांगली झाली.
कसं आहे?
चांगलं आहे, मस्त आहे.
छान झालं, मस्त झालं. नमस्कार. आजपासून मी प्रयत्न करणार आहे की तुम्हाला मी काहीतरी नवीन बनवून दाखवणार आहे. तर आज मी बनवणार आहे आवळ्याचा मुखवास. म्हणजे ते नाही का आवळा आणि बीटरूट वगैरे टाकून ते करतात. तर मी कालच रात्री माझ्या म्हणजे बाहेर गेले तर आवळे घेऊन आले ते छान मोठे मोठे, आणि त्याचा मी किस आधीच करून ठेवून दिला. म्हटलं सकाळी मला वेळ भेटेल नाही भेटेल, रात्री वेळ भेटला तर रात्रीच किस करून ठेवला असा बारीक आवळ्याचा. आणि याच्यामध्ये कोणी कोणी बीटरूट पण टाकते, तर मी बीटरूट टाकणार होती, पण माझे अहो म्हणे की मला बीटरूट चालत नाही. तर म्हटलं ठीक आहे, मग बीटरूट कॅन्सल केला मी. बीटरूट जर टाकलं तर याचा कलर मस्त असा पिंक पिंक येते, गुलाबी गुलाबी, आणि ते दिसायला खूप छान वाटते आणि चांगलं पण लागते.
पण मला एवढं म्हणायचं आहे की तुला त्या आवळ्याचा किस करायला टाइम आहे, पण नवऱ्याला किस करायला टाइम नाही.
नॉटी हो रहा.
चुप रे. तर मी आवळ्याचा किस करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा अद्रक टाकलेला आहे. आता जस्ट अद्रकचा किस करून टाकला आणि याच्यामध्ये मी टाकत आहे पिठी साखर. तर ही जी आपली नॉर्मल साखर असते ती वाली साखर नाही यूज केली मी, खडी साखर, खडी साखरच्या फॉर्ममध्ये असते ती वाली, त्याला बारीक केलं.
हे खूप क्यूट आहे, पण मॅडमनी केलं, बघितलं का तुम्ही?
मॅडमनं खूप सारं केलं.
त्यानंतर चलो कंटिन्यू.
जाणार रे. हां.
काय जाणार आहे?
हां. तर शडाप.
बघा गाईस कशी बोलते नवऱ्यासोबत.
तर आता मी त्यात टाकत आहे पिठी साखर ही सगळी. टाकते ना, दाखव ना.
मग काय करताना दाखवून आलो मी?
अच्छा, कॅमेरा ऑन आहे का? मला वाटलं बंद केला तू.
बघा गाईस, कॅमेऱ्याच्या मागून कशी बोलते माझ्याशी.
शडाप. काय म्हटलं मी, फक्त दाखव म्हटलं, ते दुसरं थोडी बोलली.
पण कोणता टोन होता? ओरिजिनल टोन आला होता ना, जो कॅमेऱ्यात दाखवत नाही.
जाणार अरे. हे पिठी साखर टाकली, याला मिक्स करायचा नंतर. आणि मी आता काय केलं होतं थोडा वेळ आधी, याच्यामध्ये आपलं सोफ असते खायची, सोफ, ओवा, जिरं एक एक चम्मच सगळं. जसं की हा एक चम्मच आहे, तसा हा एक चम्मच सोफ, हा एक चम्मच जिरं आणि हा एक चम्मच ओवा. आणि थोडीशी मी दालचिनी टाकली. मी दालचिनी जास्त नाही टाकली आहे, असंच एक पीस फक्त दालचिनीचं टाकलं. आणि 10-12 मिरे टाकले आणि याला तव्यावर असं थोडं फ्राय करून घेतलं. सॉरी, काय म्हणते याला, मला नाव नाही माहिती. आणि आता हे छान झालेलं आहे, याला थंड झालं आहे. आता हे तर थंड झाल्यानंतर आता मी याला काढणार आहे मिक्सरमधून.
मी काही बोललो तर मला शटअप म्हणते, आणि जेव्हा स्वतः काय करत आहे, याला काय म्हणते, त्याला काय म्हणते, इथं काय म्हणू, त्याला काय म्हणू. एकतर तू डिसाईड कर, मग बोलू की ना बोलू.
नको बोलू, तू जास्त बोलतो. दोन शब्द जेवढं विचारलं तेवढंच सांग ना.
मी काय चॅट जीपीटी आहे का?
हां, चुप बस.
झालं. नंतर याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकलं आणि आता याला बारीक केलं छान असं. हे बारीक झालं, झालं बारीक. हे बारीक झाल्यानंतर मी याच्यामध्ये टाकून देणे सगळं.
ते तर बारीक झालं, पण तुझं काय?
मी कमीच टाकते ते, मला अंदाज नाही येऊन राहिला त्याचा एक्झॅक्ट किती काय टाकू. आता मी याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे आपलं काळं मीठ, पण काळं मीठ जास्त नाही, मी एवढंसंच टाकत आहे, कारण माझे जे आवडे होते जवळपास 13 आवड्यांचं मी केलं. 13 आवडे होते मोठे मोठे, ते आवड्याला किसून मी केलं. तर थोडंसं काळं मीठ
अद्रक किती टाकला? तो तुकडा केवढा साईजचा होता?
आणि एवढंसं अद्रक फक्त बस. बीटरूट टाकता येत त्याच्यामध्ये, एक बीटरूट टाकलं की चांगलं लागते, कलरही येते त्याला. अर्धा चम्मच मीठ. आणि याला मिक्स झाल्यानंतर याला कपड्यावर किंवा एखाद्या ताटामध्ये कशात पण तुम्ही काढून वाळू घालू शकता उन्हामध्ये. आणि जर ऊन नसेल तर फॅनच्या हवेत वाळू घातलं तरी पण चालते. आणि जर तुम्हाला वाळवायला ते खूप वेळ लागत आहे तर याचा रस आधीच काढून घ्यायचा थोडा, एकदम नाही, थोडासा दाबून याला असं दाबायचं आणि रस निघून जाते.
रस कसा काढायचा पण? हो, Pune Mumbai मध्ये तुम्हाला तुमच्या इथं ऊन येत नसेल तर प्रॉब्लेम असतो, तर तिथं तुम्ही पहिलेच तो दाबून रस काढून घ्या, असं माझ्या बायकोचं म्हणणं आहे.
पूर्ण नाही, थोडाफार, पूर्ण नाही.
ओके, 50% काढून घ्या, 50% राहू द्या.
आता काय माहिती कसं लागत आहे, खाऊन बघ.
खाणं मी कसं खाऊ ते?
खाणं तू खाणं आवळाच आहे, खाऊ शकतो तू.
तर कसं खाऊ मी ते?
नाटकं दुनियाभराचे. कसं लागत आहे?
हाजमोला.
मीठ बरोबर आहे का?
हाजमोला फेल आहे समोर.
मीठ आहे का? मीठ मीठ सांग पहिले मला, बरोबर आहे का?
परफेक्ट परफेक्ट. एवढं नाही आहे पण आहे.
नाही, मीठ बरोबर आहे का मला सांग.
नाही, मीठ बरोबर, जास्त नको टाकू आता. मग तोंड पूर्ण पाणी पाणी होता बोलताना, नुसतं एवढंसं खाल्लं तर. वा, मजा ही आ गया.
सेंधा नमक.
मेगरी सुरगन सुगरन सरकार सुगरन सुगरन वधू, बालिकापेक्षा थोडी मोठी वधू, बढ़िया बना दी एकदम.
पण याच्यामध्ये बीटरूट टाकलं की आणखी छान लागतं.
नहीं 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 नहीं, ये परफेक्ट बना है.
हे टाकू का?
वो नहीं समझा मेरे को, वो टाकू के.
ओवा वगैरेच आहे, याने की फरक नाही पडत. टाकून देतो, जाऊ दे. तसे नाही तर ते वेस्टच जाणार आहे. मला चमच्याने हे मिक्स नाही करता येऊन आलं, आपला हात बरा आपण.
मैं ऑब्जर्व किया, मुखवास है वो, आवड़े का मुखवास क्यों बोला अभी समझ में आया वो.
कोणी कोणी काय करते, बीटरूटचे कॅन्डी बनवून ठेवते, कोणी लोणचं बनवते, कोणी आवड्याचं ते मुरब्बा बनवते, खूप काही बनवते. तो खाल्ल्याच नाही जात. माझ्या घरी अजूनही मागच्या वर्षी बनवलेला आवड्याचा मुरब्बा पण आहे आणि आवड्याचं लोणचंही आहे.
मुरब्बा आणला कोण नाही, मी खाल्ला असता.
आपल्या घरीच त्या फ्रीजमध्ये इथंच तर आणून ठेवलेला आहे,
मला स्वप्न पडन काय? बाप रे, मुरब्बा आहे माझ्या घरी एका वर्षापासून. याची न्यूज मला आज भेटत आहे.
आधीच आणून ठेवलेला होता किती दिवसापासून.
मेरे को कौन बोलेगा हाय करके.
मला वाटलं तो खाल्ल्या नाही जात, विनाकारण पडून राहते.
म्हणून मी काय केलं, म्हणून मी असा विचार केला, नाही रे, म्हणून मी असा विचार केला, फ्रीज मध्ये आहे ना.
फेकून दिला. मग? तो किधर है मुरब्बा? तो मेरे को मालूम क्यों नहीं है? हा आहे का खालचा?
हो.
मला वाटलं लोणचं आहे ते, म्हणून मी काही काढलं नाही.
ते मुरब्बा आहे हा, हे लोणचं आहे, हे पण मुरब्बाच आहे.
तर सांगशील कधी?
आणि आता हे बेलाचा मुरब्बा आणला मी याच्यात थोडासा काढून करून, ते पोट खराब होते तर खायला पाहिजे.
मेरे को कब बताएगी?
आई सगळं बनवून ठेवून देते तिकडे, मग खातात मला सगळेच जण. मग थोडंफार असं वाटतं की आपल्याला पण पाहिजे, तर मग मी त्यातलं थोडं थोडं काढून घेऊन येत असते.
तेच उरलेलं.
उरलं उरलं नाही, मम्मी मला देते, मम्मी माझ्यासाठी अलग काढून ठेवते.
तेच उरलेलं.
आता आता काल परवा मम्मी पप्पांनी चुपऱ्या डिंकाचे लाडू बनवले, डिंकाचे नाही सॉरी, मेथीचे लाडू बनवले ड्रायफ्रुट्सवाले. तर मग मला काय म्हणते फोन करून, जा घरी येशील म्हणते, लाडू घेऊन जाशील म्हणते. म्हटलं बरं ठीक आहे. तर काल मी घरी गेली होती आणि लाडू घेऊन आली, पण खाल्लाच नाही, आता खाते. अजून एक डब्बा आहे, माऊलीने अर्धे याच्यात काढून ठेवले.
कसं ना आपण सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो.
मग का खराब गोष्टी काय सांगायच्या? खराब गोष्टी काय सांगायच्या? काय हो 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 हो, याला उन्हात ठेव आता, जा, हे तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. पण याच्यावर झाकायला काहीतरी पाहिजे होतं यार, तिथं कबूतर येते, कसं करू खिडकीत?
खिडकीत नको ठेवू ते, मागं उन्हात ठेव, जिथं कबूतर येत नाही खाली जमिनीवर. मम्मीला विचार करू.
तिथं तो स्वच्छ ना नाही, तो सगळंच उबड थाबड, मग नाही बाबा, मी नाही ठेवत तिथं.
नाही, काही नाही करत. कितना खौफ है हमारे भांजे का, देखो.
काही खौफ नाही, खौफ ऑफ नाही आहे मला. तो धिंगाणे करून ठेवते, डबल काम करावं लागतं, म्हणून जीवार येते.
हा, तर काम करणं जिवार येते असं म्हणताय गाईज ही.
माझ्या जीवार नको आणू,
जिवार ना बी जिवार येते तिच्या गाईज, किती आळशी असतात म्हणजे.
मला चिडू नको आणू.
चीड येणं बी जिवार येते गाईज, म्हणजे किती आळशी असन ते.
काल मम्मीने आणखी चटणी पण दिली याची, लाल फुलाची. त्या
Recipe त ते सांगितलंच नाही कशासाठी आहे ते, हे याच्यात काय टाकायचं आहे म्हणून.
जा रे, हे माझं स्पेशल आहे, <laughs> मी नाही सांगत.
<laughs> काय स्पेशल आहे त्याच्यात?
नाही नाही,
उसमें है दूध, चंदन, हल्दी से बने गुंसावा संतूर नहीं, संतूर नहीं, हट बकवास साबण.
काही नाही, त्याच्यामध्ये फक्त बेसन आहे, थोडंसं साय घेतली मी आणि हळद टाकली, पण हळद ती ओरिजिनल वाली हळद टाकली, हळकंडाची हळद, आपली विकत आणतो ती वाली हळद नाही.
पुढं काय करणार त्याचं?
काही नाही, ते मी मिक्स करून हातापायाला लावणार आहे, चेहऱ्याला लावणार आहे.
तर गाईज बघा, घरीच हळद, काय बेसन आणि काय दही आहे का दूध आहे,
साय.
साय, तर हे सगळं लावल्याने मुलींसारखी ब्युटी येते, ज्यामुळे तुम्हाला मेकअप करावा लागू शकतो. म्हणून असं काहीच करू नका, फक्त आंघोळ करत जा रोज.
<laughs> माझ्यासारखी आणि ग्लो मिळवा काही न करता.
तू मला चिडवत नको जास्त.
मग चिडवायचं काय करू मग? जिंदगीत करना क्या है अपने को?
मग मी बोलल्यानंतर मग माझं बोलणं पण ऐकून घेत जा.
वाय?
चुपचाप मुकट ऐक.
वाय?
त्याच्यावर बोला, रिप्लाय नाही द्यायचा काही.
तर ते मजा काय मग?
हा, ती पण मी मजा.
मजा क्या है फिर? वो तो मैं रास्ते की लड़की को भी छेड़ के गालियां खा सकता हूँ. ये मेरा रोज का प्यार है पगली. ये भांडे कब से घासने लग गई तू? मतलब कैमरा चालू है तब तक घासेगी और फिर मेरे को बोलेगी घासने.
जेव्हापासून लग्न करून तुझ्या घरी आले तेव्हापासून भांडेच घासत.
पर हर दिन तो मैं घास रहा हूँ.
हा.
अच्छा, कैमरे में तुम घासोगे क्या?
अशी माहिती काय, भांड डोक्यात मारा ना फेकून.
तो भांडा मेरा तो भांडा फूट जाएगा ना, तुम्हारा नुकसान होगा फिर.
पहिले मी भांडे माझ्या घरी भांडे घासत नव्हते मी बिलकुल कधीच, कधीच नाही. कधीच नाही. माझ्या आईला विचारून कधी भांडे घासले का.
मी पण लग्नाच्या आधी नव्हतो घासत कधीच. मी पण लग्नाच्या आधी कधीच भांडे नव्हतो घासत गाईज. हा, तू लावून दिली होती, तू हाकलून दिली.
भांडेवाली लावून मी नाही हाकलली ते,
मग कोण हाकलली?
मम्मीने हाकलली.
हा, सगळं दुसऱ्यानंच केलं आहे जिंदगीत, सगळ्याला दुसऱ्याला ब्लेम करत राहा.
ते म्हणे चोरी करते म्हणे, मग मी हाकलून दिली तिला.
चोरी करते.
तू नको म्हणे तिला.
तर फूड डिपार्टमेंटचे लोक आलेले आहेत टेस्टिंगसाठी. ते चेक करून सांगणार आहेत, रिव्ह्यू देणार आहेत की कसं झालेलं आहे म्हणून.
त्यांनी कधी किचन मध्ये येऊन नाही पाहिलेलं आहे, काही नाही, त्यांना काही नॉलेज नाही आणि ते फूड टेस्टिंग वाले लोक आहेत.
अरे पण लहानपणापासून खाऊन तर राहिले ना, खायचं नॉलेज तर आहे ना, बनवायचं नाही तर.
खायचं जरी नॉलेज असलं तरी टेस्टी तर चव असायला पाहिजे ना, तिखट मीठ कशात जास्त आहे कशात कमी आहे.
ते ते समजते ते. अरे जाऊ दे ना मग, काय रिव्ह्यू देते ते तर पाहू.
घे रे.
काय होतं नाही.
खाऊन पाय मग सांग काय होतं.
तू सांग पहिले, खा.
आवडा.
आवळ्याचा बुरका.
चांगली झाली. हे गोड आणि हे वेगवेगळं आहे का?
हा, दोन्ही वेळेस वेगवेगळं लागलं.
नाही, वेगवेगळं आहे का म्हणजे मी विचारत आहे, कारण कोणी कोणी दोन करते ना.
ते समजली नाही डोसे पावजे.
चांगलं झालं म्हणजे.
आद्याला नाही समजली म्हणजे चांगली झाली.
नाही तो डबल डबल मागून राहिला ना.
फूड डिपार्टमेंटचे मेन मेंबर आलेले आहेत फूड टेस्टिंगचे.
नाही, खरंच आहे.
ननदबाई इकडे या, अंदर या.
काय खाऊन राहिली?
ते खाऊन पाहणार काय आता?
हे खाल्लं मगाशीच मी.
तरी डबल सांग कसं लागते, काय लागते.
मगाशीच म्हटलं तिला मी मस्त झालं म्हणून.
मस्त काय असते काहीतरी सांगा, ते कसं लागत आहे बा.
हा, thank you.
खाल्लं की काय वाटत आहे?
आंबट गोड.
चांगलं झालं.
स्वच्छ.
खाल्लं.
आंबट गोड आहे.
कसं झालंय स्वच्छ? तू खाल्लं?
यम्मी. याला तर खाऊन बघ थोडंसं.
सगळ्यांनी सगळे खात आहे, खाऊन बघ कसं आहे सांग. अरे सांग ना कसं आहे.
हातावर धरा सगळ्यांच्या असं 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 असं.
हे बघ श्वास.
चॉकलेट आहे चॉकलेट.
प्रवासात आपण एका डब्बा भरून
ए तसं नाही.
बिरातो.
कसं आहे?
याला पहचान नाही आहे.
तुला नाही देणार.
कसं आहे, कसं आहे?
नाही, हा जरा स्टुडंट आहे फूड, त्यांना अजून ट्राय नाही केलेल्या गोष्टी, पण तरी डबल चालला पाहिलं की काय आहे म्हणून. तर त्याला काय म्हटलं, चॉकलेट आहे म्हणून पटकन तोंडात टाकून दिलं.
ते गोड असतं, खाल्लं असतं.
हा, गोड गोड पाहिजे त्याला.
ट्रॅव्हलिंगसाठी आपण नेऊ शकतो ते एका डब्यात भरून.
नुसता फायदाच पाहिजे. तू चव कशी आहे ते विचारलं तुला मी.
चांगलं आहे, मस्त आहे ते.
पाणी सुटते ना तोंडाला?
हे काय सवय आहे स्वच्छ तुला?
कसं आहे?
नुसतं देवाजवळची साखर खात राहते.
कसं आहे, कसं आहे? हे अच्छा आहे.
ये अच्छा आहे. तू बोलली नाही हो तिकडे.
काय?
याचं हे बघा काय म्हणते हा.
आपल्या जवळ ते कासवाला टाकायचा फूड होतं ना.
काय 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 काय?
कासवाला टाकायचा फूड.
हा.
तुझ्याजवळ होतं ना ते?
हा.
असं दिसेल ते.
दिसणं नाही ना बे, तुम्ही याच्यावर बोला ना, लागून कसं राहिलं?
सांगून राहिलो मी ते. असं दिसेल बा.
पण लागून कसं राहिलं ते सांग.
लागून मस्त.
ते ना रेपट उलटा सरळ बोलून आला ना.
खाव वाटलं म्हणजे खाल्लं की खाव वाटत आहे, म्हणजे चांगलं झालं.
आता मी एकचदा दिले, डबल थोडी देणार आहे.
आमच्या घरी पण केला आहे.
जाणार रे मग हे बघ, स्वतःच्या घरी करते तर एकदा आणायला नाही पाहिजे का? आणत नाही हा?
माझ्या घरी गोडवाला केलाय पण.
ज्यांना चांगलं नाही म्हटलं ना, ज्यांना चांगलं नाही म्हटलं त्याला द्यायचंच नाही.
माझ्या घरी गोडवाला केलाय.
जाणार रे, तुला देतच नाही आता.
मी काय चांगलं नाही म्हटलं का काही?
ते फक्त शशांकनं म्हटलं तुला द्यायला म्हणून दिलं तरी मी टेस्ट करणार, दिलं पण नसतं.
त्याच्या पहिलेच दिलं होतं तुम्हाला.
झाले माझ्या सुरू.
तुला
आता पाणी गोड लागणार मस्त.
हे काय लॉजिक आहे?
अरे मी त्याच्यामध्ये माहितीये का बीटरूट
आवडा त्यासाठी खातात, पाणी गोड लागतं त्याच्यानंतर.
नाही, बरं झालं मी टाकलं.
झालं कसं ते सांग.
छान झालं, मस्त झालं.
नाही,
खाऊ खाऊस वाटत आहे आता मला.
ते कसं बघते ना ते.
खाऊ खाऊ वाटत खाणं मग.
नाही.
त्यानंतर खाऊ खाऊ वाटलं म्हणजे अजून मी म्हटलं खा अजून.
मग खाणं.
नाही, त्याचे पण वाईट होईल.
जाशील मग रात्र.
खूपच पूजा करून मला देवघरात.
स्वच्छ तिकडे काय करणार?
तुझ्या घरचं तर ते वाळू टाकलं दोन वाळू टाकते ते, तोपर्यंत एक एक दोन जाते खाते.
ओय.
तो बाजू ते कशी आहे घंटी.
असे ते हातात हातात येऊन राहिली.
आमच्या घरी गोडवाला केला.
अरे अरे.
अरे अरे अरे, वाजली वाजली वाजली.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.